भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवल्या जात आहेत. अशातच आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. देशातील शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणेच एक 12 अंकांचं एक खास ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना डिजिटल ओळख मिळणार आहे. परंतु आता सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हे कार्ड नेमकं काय आहे आणि या कार्डचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर शेतकरी डिजिटल ID हे एक 12 अंकाचं एक खास ओळखपत्र आहे. हे ओळखपत्र देशातील प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. हे ID शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल ID card म्हणून वापरता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सरकारी योजना आणि सेवांचा फायदा सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी हे डिजिटल ID अत्यंत उपयोगी पडणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच या IDच्या माध्यमातून लाभाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात देखील टाकता येईल. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी योजना अनुदान यामध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी हे ID card महत्त्वाचं ठरणार असल्याचं म्हटलं जात आहे. केंद्र सरकारने राबवलेल्या PM किसान योजना, पीक विमा योजना, माती आरोग्य कार्ड, माती परीक्षण यासारख्या विविध योजनांचा फायदा या ID कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घेता येणार आहे. तसेच अनेक शेतकरी योजनांचा लाभ देखील या ID card मार्फत सहज मिळू शकतील. या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचा एक डिजिटल डेटा तयार होण्यास मदत होईल. तसेच त्या शेतकऱ्याने वर्षभरात घेतलेल्या योजनांचा फायदा, त्याला देण्यात आलेले अनुदान आणि इतर सर्व माहिती एका क्लिकवर सरकारकडे उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्याला कृषी कर्ज योजना आणि आर्थिक मदतीविषयीच्या सर्व योजनांचा फायदा या शेतकरी कार्डद्वारे घेण्यास मदत होईल. तसेच केंद्र सरकारकडे देशभरातील शेतकऱ्यांचा आकडा देखील उपलब्ध होईल. त्यावरून योजना राबवण्यासाठी सरकारकडे मोठा डेटा केंद्राकडे उपलब्ध असेल. याशिवाय कोणत्या शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, बागायतदार, बागायती क्षेत्र, अल्पभूधारक, जिरायती क्षेत्र याची आकडेवारी देखील समोर येईल. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की या कार्डचा नेमका काय फायदा होणार? तर भारतात शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. तसेच या योजनांचा मदत निधी उपलब्ध झाला आहे की नाही हे या कार्डवर समजणार आहे. याशिवाय योग्य वेळी आणि पात्र लाभार्थ्याकडेच योजनेची मदत पोहोचवण्यासाठी हे कार्ड महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच शेतकऱ्यांना पुढे विविध कागदपत्रे प्रत्येक वेळी जोडण्याची गरज देखील भासणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना या युनिक ID कार्डद्वारे सेवा आणि आर्थिक मदत देण्यात येईल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.